चंदगड तालुक्यातील ताम्रपर्णी नदीत शुक्रवारी मगरीचं दर्शन. राजगोळी बुद्रुक येथील महिलांना मगरीचं दर्शन झाल्यानं गावात भीती. वनविभागाचं आवाहन, सावधानता बाळगण्याचे निर्देश. चंदगड तालुक्यातील ताम्रपर्णी नदीत शुक्रवारी सकाळी आठ वाजता मगरीचं दर्शन झाल्यानं राजगोळी बुद्रुक गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जनावरं धुण्यासाठी आणि नदीघाटावर धुणं धुण्यासाठी आलेल्या महिलांना ही मगर दिसली. ताम्रपर्णी नदीमध्ये शालेय विद्यार्थी सुट्टीच्या दिवशी पोहण्याचा आनंद घेत असतात. तसंच गुराखी तासन तास आपली गुरं पाण्यात सोडून बसतात. मात्र आता नदीत मगरीचा वावर असल्यामुळं सावधानता बाळगण्याचं आवाहन ग्रामस्थांमध्ये केलं जात आहे. मगरीनं पलीकडच्या काठाकडे डोकं वर काढल्यानं ग्रामस्थ नदीकडे गर्दी करत होते. माणसांच्या ओरडण्यामुळे मगर पुन्हा नदीत गेली. मात्र या घटनेनं ग्रामस्थ भयभीत झालेत. वन विभागानं लहान मुलांनी नदीकाठावर पोहण्यासाठी जाणं टाळावं आणि ग्रामस्थांनी सतर्क राहावं असे निर्देश दिलेत. पहिल्यांदाच या भागात मगरीचं दर्शन झाल्यामुळं परिसरातील नागरिक चिंतेत आहेत.